लवकर.
हा? मी आता कशाला येऊ? आज नाही येणार.
आज नाही येणार आहेस काय?
आज नाही, आज ब- जेवण करताय ना, भाकरी बिकरी भाजायची आहे आज.
हो, पप्पांच पप्पांचं हे मांडण आज हे पप्पा पप्पांचं आहे आमच्या.
मग पप्पांना जेवाय हवा ना.
आणि चार आणि चला.
बाबा माणसामध्ये जोराजोरात व्यवस्थित येऊ दे है ना.
हो.
हम्म, हम्म.
राणी बघा आता माझ्याकडे पण यायला लागली. पहिल्या दोन दिवस आली नाही, आज डायरेक्ट आली माझ्याकडे. शुभप्रभात मंडळी. रोजचंच आपलं जो आहे शेड्यूल, उठायचं, वाड्याजवळ यायचं, ढोरं घ्यायची आणि जायचं. जाऊया. आज पण ऊन आहे, चांगली गोष्ट आहे. पाऊस नाही, बरं आहे. पाऊस नको, कंटाळा आलाय पावसाचा. आले, जा तिकडे, माझ्याकडे काय सोड सोड. राणी बघा आता माझ्याकडे पण यायला लागली. पहिल्या दोन दिवस आली नाही, आज डायरेक्ट आली माझ्याकडे. मस्त ना, अशी आमची गाय पाहिजे. तिला आता सवय लागली, म्हणजे आली की पहिली अशी प्रेम करून घ्यायची. काय हवंय बाळा तुला? मस्त ना, असं पाहिजे. पप्पांनी सवय चांगली लावली तिला. असं प्रेम करायला तिला लागतो. छुम छुम छुम. होय का? आली माझ्या जवळच. चला आता माझं झालं, आता पप्पा. चल द्या काठी. चल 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 ये मग पाठव. ते बघ. जाऊया आता आपण. झोंबीसाठी जातोय, बट तो बैल टायमात येतच नाही आणि झोंबी होतच.
आपण पोचलो इथे आणि तुम्हाला अप्पांच्या हातात पिशवी देत दिसत असेल, ती कसली आहे माहिती आहे? दरवर्षी आम्ही गवारी बाबा म्हणजे आपली ढोरांचा जो ढोरं राखतो गवारी, त्याच्यासाठी इथे नारळ आणि भरपूर ढोरं आहेत. कुणाची तेवढी ही?
बाबा माणसाने हे धोराकडे आमची व्यवस्थित येऊ दे आहे ना.
हो
हम्म, हम्म.
चला आलो घरी ढोरं लावून. आता जायचं आहे आपलं दही डिलिव्हरी द्यायला. जाऊया आपण. पप्पा आणलेत पप्पांचे, ते बघ दही आहे. जाऊया जाऊया आता आपण. चला आपलं काम झालंय, डिलिव्हरी दिली, जाऊया. नको चला आम्ही बसलोय दादाचे या काय बोलतात त्या बग्या सुकवायला. असं हे कोकणात नॉर्मल असतंच असतं, अशा बग्या सुकवतोय आणि चिंचण्या सुद्धा खातोय सोबत. दादू ओटीवर जेवतोय. दादू काय जेवायला आहे? राईस. ठीक आहे. तो पक्ष आहे ना म्हणून नाणी तिच्या पित्रांना आज को कोलबी घेणार आहे. नानी इकडे ये ना. नानी इथं बघ ना, बोललात का नाही? मी आता आणली असती.
हं?
ताजी आहे.
आणली असतीस
ताजी आहे बाबा, आताशी आहे,
shriwardhanला गेला होता ना.
मग आणायची नाही तर वाटा गोबी मामा काकाच करूया की सगळी सगळी करायचे.
नुकताच आली. सगळे घेताय? टाक टाक मोबाईल टाक. सगळीचे दे तीनशे तीनशे.
हा.
<laughs> हे पितृ पक्ष म्हणजे आज पित्र बसणार आणि उद्या कावकाव आहे. सो आई आज गेली होती, कुठे गेली होती आई तू?
सातव्याला
आई गेली होती सातव्याला. सातवा म्हणजे जो सात दिवसात सात दिवस करतात तो.
माणूस मरतरी सात दिवस.
दमले ती. कशी आलीस तू? ही गेली होती, तू गेली होती कुठे? मा मामोलला.
अरे मी गेलेली मामूवालला,
मी हिला जसवल तळ्याला सोडली, त्याची काय मी व्हिडिओ नाही बनवली, बट आईला मी जसवल तळ्याला सोडली आणि नंतर मग हम्म.
मामूवालला गेली.
अकराची गाडी बाराला आली.
तळ्यावरनं बारा वाजता तुम्ही गाडी भेटली तुला.
हो हो, बाराला गेली तिथं सव्वा बाराला पोचली.
ओके, नंतर? हा हा
पोचली तिथं मेलाव आणि तिथनं दीड वाजता, दीड पावणे दोनला गाडी आम्हाला भेट, दीड वाजता भेटली.
हा हा
मग दीडला तिथं मामोली बसला, गुलदेला हवा तसा पब्लिक. ती बारावेला माणसं आलेली, गालसूर, साखरी, बापवन, पुरा रानवल, जसवल, पुरी गाडी भरली, जागा नाही उभा राहायला.
हा म्हणजे पूर्ण हा ते तिकडं सगळे गेले.
तिथं बापवलीला भरली, ती जसवलला खाली झाली सगळी तल्यावर माणसा.
हा तळ्यावरती. हा
तेवढी माणसाला विक्रम ये ती काय दोन दोन चार चार घे, कुणी रिक्षा करून गेली, कोण विक्रम करून गेले. मग गालसूरच्या आम्ही राहिलो, साखरीच्या राहिला.
हा
तरी टेम्पो आला आदिवासीचा, त्या टेम्पोत आला गालसूरपर्यंत, गालसूरला उतारला.
टेम्पोला पकडले. थांबा,
तिथं ते मावशीला डोळ्याचं ऑपरेशन झालंय ना, मग तिथं त्या मावशीला बघायला गेला, मावशीला बघितली आणि आता मी विक्रम मध्ये आला.
तिला बघून आलीस. अरे बापरे, खूप मोठी स्टोरी होती. आलीस नाही आता कुठे चाललीस?
चालेल, भूक लागले मीटिंगला.
<laughs> जेवायला चालली आई, भूक लागली तिला. आणि आज मीटिंग सुद्धा आहे. आपलीच आहे. तो बैल बघा आपला घाबरतोय आपल्याला, जाम तो घाबरतो पाडा. हा
त्याला गेल्या वर्षी पोटात उचलून नेत होतो चालवायला.
चरवायला.
हो, चांगला पंधरा महिन्यापर्यंत पंधरा
<laughs> आता जात ढोरांच्या.
तो घरात आले तर.
एक घरात आहे ना. नमस्कार मंडळी, चला आपण जाऊया आता शेतावर लोंबी आणायला. ब्लॉग तर मी सकाळीच चालू केलाय, बट असं जाऊया आता लोंब्या आणायला. अण्णांसोबत मी शेतावरती आलोय. शेतावरती लो लोंब्या कशाला, कारण आता पितृ पक्ष आता संपेल, म्हणजे उद्या उद्या संपून जाईल आणि मग दसरा येईल. सो दसऱ्याला घरचा आपल्या भात जो असतो नवीन तो लावायचा असतो ना, ना त्याची पूजा करायची असते ना नवीन लोंब्याची. तर जातो. हे बघा, त्या दिवशी परायला फुल पाणी होता, आज पाणीच नाहीये. जाऊया. बाटल्यांचा आवाज येतोय ना? बाटल्या दाखवतो कोणत्या बाटल्यांचा आवाज येतोय तुम्हाला. शेतावर लोंब्या आणायला गेलो, आलोय आज लोंब्या. आता सध्या आहे ना खाली बघून चालावं लागेल, कारण ऊन पडतोय ना, साप बाहेर पडण्याची जास्त भीती असते. सो ही भात शेती बघा पलमपुरातली आमच्या. तिकडचा आवाज येतोय त्यांना. हा त्या चार पाच लावलेल्या आहेत ना एक सोबत त्यांचा. इथं इथं पण आहे. हे बघा, चार पाच ना, हे असं बांधलेलं आहे ना खाली दगड, ते वाला आहे. भात शेती आणायला लोंब्या आणायला जाऊया. त्यातली काढली ना, म्हणजे अशी शोधून काढायची असते की कोणती पण अण्णा? हो काय, तो बघा तो चार आणि चला नाही हे बघा हे, हां ही एक आहे. झाल्या अजून बस झाल्या. ही एक घ्या उंच, ही वाली झाल्या ना? कुठं नाहीत ना?
हा असो.
बस
हम्म.
काठी पाहिजे काय? हां असं आहे का? ओके चला काढा मस्तपैकी. लोंब्या काढायला आलो होतो कारण दसऱ्यासाठी पाहिजे म्हणून अण्णांसोबत मी आलोय. तर ही भात शेती पूर्ण अण्णांचीच आहे. आणि अण्णा ह्याला अजून किती एक महिना जाईल?
हम्म.
महिना जाईल ना? बुजगावणे बघा आमचे कसे दिसतात मधी मधी एकदम.
हम्म.
हे बघा झालं ना. पितृपक्ष हे काय असतं म्हणजे किती किती दिवस असतं पितृपक्ष?
दहा दिवस असतो.
दहा दिवस पर्यंत, दहा दिवस पितृपक्ष असतं ना?
आता संपला पिक्चर पक्ष पंधरा दिवसाचा.
संपला ना पंधरा दिवसाचा?
पक्ष संपला.
ओके. आज आपण पित्र मांडू घरी.
हम्म.
आज पित्र मांडतील घरी आणि उद्या
लास्ट.
उद्या लास्ट कावकाव उद्या आहे ना?
जेवली.
उद्या जेवतील पित्र आपली. आज त्यांना आपण घरी मांडू आणि उद्या जेवतील आणि मग पितृपक्ष संपला ना मग
मग संपला. मग दसरा,
मग दसरा
नवरात्र.
नवरात्र चालू होईल. मग घट घटी देव बसतील ना, ते बोलतात ते आमच्याकडे उद्यापासून सुरुवात. उद्या नाही, उद्या परवा आहे, परवापासून नवरात्र सुरुवात आहे. सो चला. आणि हे देऊळ आपलं लोंब्या आहेत हे बघा, हे आपलं भात. आणि यांना ही फुलं कसली?
कसले आहे ते
रानटी फुलं आहेत. हे घेऊन ह्यांची पूजा करायची. बघा भात,
ते बघा पाहिजे वाजवा.
बंदूक आणलेली. हां बंदूक पप्पानी माकडं पळवायला आणलेत ती. चल जाऊया आपण. एका ह्याच्यात अजून टाकशील
वरी
वरीची. हा वरी आहे ना तिकडं.
ती पहा पाठीमागे होती त्यांच्या तिकडे ताणतील कुठं
ओके. आणि वरी नाचणी, कंस.
कणस
कंस आता नाही कोण करत ना ना वरी नाचणी आमच्याकडे नाही कोण करत सध्या.
ते नाही.
दमलो, ऊन खूप लागतंय हो. आलो फायनली आपण. मला ना चायची तलप आले, <laughs> तलप आले ना. मग आई घरी नाही आहे, आई गेली कुठे, पप्पासुद्धा घरी नाही, मी एकटाच आहे. पप्पा आहेत बट ते काय, मग मला चहा पियाची आहे ना, मग आता कुठंच नाही, मग मी एकाच ठिकाणी येऊ शकतो, मी ह्या घरातच येऊ शकतो. आया चाय बनवलेस? बघितलास, मी फक्त बोललो काय, आई चाय बनवलेस, बनवता, फक्त इथंच, बाकी कुठंच नाही. दादा तिकडे गेले. आणि बघा परत त्यांची बंदूक काढले ना, अण्णांना वाजवून दाखवतायत कशी वाजवतात, कारण आम्ही आम्ही आत्ता शेतावरून आलो होतो ना, सो दाखवतायत. ठीक आहे काय पप्पा, त्याची पावडर होते, ते तो आहे ना, ते लगेच पावडर होऊन जाते, पावडर होते त्याची लगेच.
तर नाही वाजत असेल.
पावडर नाही वाजल, पावडर अशी टाकून त्याच्यावर पाणी टाकाय पाहिजे.
हा, आणि हलवायची.
हो
धर.
दादा ट्राय करतोय, चल तो टाकायचा थोडा आणि पाणी वतायचा.
हा पाणी.
आता हा बंद करायचा.
थांब थांब, हो दे. हॅलो पुरी ते विरघळत आहे, मग दुसरं सोडते.
हां पूर्ण तो आहे ना, ते टाकले ना तर पाणी झाला पाहिजे, मग त्याचा गॅस निर्माण होतो त्याच्यात.
विसरली पाहिजे.
झाला असेल.
झालं काय म्हणते, झालं असेल बघ, ट्राय कर,
हो.
इकडे तोंड कर.
झालं असेल
वाजवलं का?
नाही, मारा नाही, काढा तो बाहेर. ट्राय केला तो चांगला वाजला, आता परत पप्पा ट्राय करते.
लय बारीक बारीक पाहिजे.
बारीक असे एवढे एवढे पाहिजे. आणि हां
हा, मी आता हे बारीक केलेले. हा बघा.
झनकन असा आवाज येतो,
हम्म, मोठा लागल्यावर असा आवाज येतो.
मोठा लागला तर विकलत नाही लवकर मला.
बघितलं अण्णा, मस्त आवाज येतो ना, आवाज येतो चांगला. पाहुणी येणार आहेत,
हो, ते आज येत आहेत ना.
तुम्ही येता हो.
मग त्यांना यायला बारबीर नको, आपण लग्नाला बारबीर वाजवतो.
हो
ते कुठे गेले का कुठे टाकून ते?
मग त्यांच्या द्वारात
पाहुणी येणार आहेत ना आज.
आज वाजवायचं, ते आज येतील.
पित्रांसाठी पप्पा बार बीर लावले नाहीत.
तू भीतस किती एवढा भीतस भीतस?
पप्पा पित्रांसाठी बार बा बार ताशे विशी काढले नाहीत बाहेर पप्पाने.
कोण आहे वरती? मम्मी मारील.
आले दळ चक्कीत आल्यात दोघी जणी दळण न्यायला. खाली होती आणि बघा लगेच आली ढोरं,
फुला बिला मागितल्या ना
सगळी आली आपली ढोरं.
तिला ती फुला तिला होती फ्रीज मध्ये मी आणली.
त्यांना हागायला ठेवले ते बघ, हागतंय बघा एक गाय हगली. <laughs> बाबा मोरी हगली
थांब थांब, इथं थांब, नाही तर सर्व हे करतील.
जातील बरोबर.
चला मी एका ठिकाणी घेऊन जातो तुम्हाला. आपण आलो आहे आयाकडं. आया आला हो. तर मी कुठे आलोय माहिती आहे? आयाकडे आलाय, सूरज भाऊकडे आलाय. कशासाठी? आणि <clears throat> सध्या पितृ पक्ष चालू होता ना, आज पित्र मांडतात आमच्याकडे, सध्या पित्र मांडतात ना या टाईमला, आणि उद्या कावकाव आहे. सो मी आलो आहे. आणि आमच्याकडे नाही मांडत मोस्टली, आमच्या घरी तर नाही, आमच्या घरी नाही, खालच्या घरात नाही, सगळीकडेच नाही करत ते, बट आईकडे करतात ना, म्हणून मी आलो आहे तुम्हाला दाखवायला पितृपक्षाचं मांडणी काय असते. म्हणजे आपले जे पूर्वज असतात, पूर्वज असतात जे ऑफ झालेले असतात, त्यांना त्यांचा आपण इथे पूजा करतो. सो आईने मांडलंय आणि मी आलोय तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बनवतो त्याची. तू येशील म्हणून मी आलो लवकर.
हा? मी आता कशाला येऊ? आज नाही येणार.
आज नाही येणार आहेस काय?
आज नाही, आज ब- जेवण करताय ना, भाकरी बिकरी भाजायची आज.
हो, पप्पांच पप्पांचं हे मांडण आज, हे पप्पा पप्पांचं आहे आमच्या.
मग पप्पांना जेवाय हवा ना.
आणि
गाजताय पण आज नाही तसा.
हो आज पाऊस पडेल बहुतेक,
बहुतेक असं वाटतं.
गाजतोय आमच्याकडे, चमकतोय सुद्धा.
काय धरू का काय धर धर धर.
आज बहुतेक पाऊस पडेल रात्री. आणि आई जेवण बनवते स्पेशल पप्पांसाठी आमच्या. चाय चाय आणि बिस्किट आहे ना आई?
मग चहा बिस्किट ठेवलाय बघ.
चाय बिस्किट ठेवलंय पप्पांसाठी. तर असं काय आमच्याकडे सेल म्हणजे पितृ पक्ष असतो, सगळीकडेच असंच असेल काय माहिती ना. जर तुमच्याकडे कसं असेल तर प्लीज कमेंट करा. आणि आई जेवण बनवते,
<laughs> आता आईच्या आईच्या इकडे कशाला?
भाकरी बनवते, भेंडी भेंडी आहे. काय बनवणार आहेस आज?
आज भाकरी मच्छी, सकाळ अं, खीर पोळी, अं, भाजी, मच्छी बिरडा दही.
भाकरी मच्छी.
आता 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 मच्छी भाकरी भात.
आता काय आहे? हा मच्छी भाकरी भात. आणि पाणी नाही?
हम्म. हा, पाणी पण, चहा पाणी सगळं.
पाणी नाही? नाही तो पाणी नाही, तो पाणी नाही, तो पा तो पा तो पाणी म्हणजे स्पेशल पाणी आपला.
हा, तो पाणी कोण आणायला जाते बाबा? तो पाणी नाही ना आपलीकडं.
<laughs>
आपलीकडे नाही बाबा. कुणीतरी द्यायला नसते वाशी, पण तो कोण आता इथे पिणारा पण कोण नाही ना.
पिणारे कोण नाहीत सर. माणकाम पाहिलं ना, असं माणकाम असतो आमच्याकडे. आता पप्पा पप ते पप्पांचं आहे. काही ठिकाणी दोन दोन असतात, काही ठिकाणी तीन तीन चार चार असतात. इथे फक्त पप्पांचंच आहे. गावात कोणीच नाही आहे सध्या.
ए तुमच्याकडं नाही मांडका? मी तुमची पित्र बघायला बघायला आलो. मग तुम्ही जेवायला काय घातला घालणार आहो? काय आहे की नाही स्पेशल बिशल? स्पेशल आहे की नाही? आई कुठे आई कुठे गेली? आय कुठे? पित्रांसाठी स्पेशल आज जेवण बनवत आहे.
नाही नाही, आज मंगळवार आहे ना.
आज मंगळवार आहे, कामिनीचा उपास आहे. मस्तपैकी धूप आरती करतो आहे संध्याकाळची. आणि जाऊया. खालच्या घरात नाही मांडत, वरच्या घरात मांडतात, बट आपण तिथे नाही करत व्हिडिओ. चला, आणि आमच्या घरी नाही करत. आलो आपण घरी. तर असं काय पितृपक्ष आहे आमच्या घरचं.
खूप विचार केला आणि मला असं वाटतंय की आपण आरतीला
मी ऐकला मा मांडल्याची तेव्हा म्हणलं काय
आपल्याला
आणि तिला संशय आला असता तर? तुम्ही प्रेमाचं नाटक करताय.
कसं कळेल तिला?
चला आपण, मी जस्ट व्हिडिओ बनवली. मला लेट झालं कारण मी घरी होतो, काम करत होतो म्हणून. आणि आईची इथली केली होती, आता मामीकडे केली. आमच्याकडे नाही करत ना म्हणून फुल प्रॉब्लेम आहे. आली मामीची इथं आहे, बट तिने जेवण उचलला, मी लेट झाला.
हाय का? होय का? मग काय बोलली?
जेवता.
जेवण ठेवला नव्हता ना, तो उचलला आणि तिने.
म्हणजे बोलली काय त्याला?
बोला आधी बोलाच नाही, मग मी नसती उचलला. ठीक आहे, काढली सकाळ आता.
मग ते काढलीच नाही त्यांची.
चला राजूदाकडं आपण आ, भाजी आणाय जाऊया. दादा फोन तर केला मला. काय आला
कुठं आलं भाजी?
हे ने भाजी.
भाजीसाठी बोलवलं.
त्या ह्याच्यात जाम आपल्या ह्याच्यात इकडं होत.
कुठे दादा? आज स्पेशल काय
काल काल मगलीकडे होतात ना तुम्ही?
मग? आज स्पेशल शेगलाची भाजी आईने बनवला नाही. आणि काय? आणि वांगा भरी. ऐकत ना, आज स्पेशल पित्रांचं जेवण आहे घरी ना. चल जाऊया. आजचं जेवण आईने सुकटवणी बनवलंय आणि शेगळाची भाजी आणि वांगा फ्राय.
अरे हाय बापला काढीन वाटलं तो हा हाय.
क्लास, मस्त मजा आली.